घेऊन येत आहे पिंपरी या संघाचा खेळाडू, 3 नंबरचा प्लेअर पिंपरी खुर्द. पाहूया आपल्या संघासाठी 3 नंबरचा प्लेअर, चांगली अशी चढाई. पाहूया आपल्या संघासाठी बोनस घेण्याचा प्रयत्न करत आहे. हळूहळू 3 नंबर आपल्या या संघासाठी प्रयत्न चालू आहे आणि आपल्या पाठीशी परत पहिली रेड घेऊन येत आहे 16 नंबरचा प्लेअर वाई हातोला या संघाचा प्लेअर, 16 नंबरचा प्लेअर चढाई करत आहे. बोनस घेण्याचा प्रयत्न. पाहूया आपल्या या संघासाठी काय करतात. 16 नंबरचा प्लेअर पाहूया, 16 नंबरचा प्लेअर सुंदर अशी चढाई डावीकडे उजवीकडे आणि आपल्या पाठीशी परत. टाइम अप खुर्द. थांबा, ते बाहेर थांबा, ते निघालाच नाही ना ते. अरे एक प्लेअर बाहेर निघून जा भाई. पिंपरी खुर्द, पिंपरी खुर्दाचा एक गडी बाहेर चालला जा, आतमध्ये येऊ नको, बाहेर चालला जा पिंपरी खुर्द. 10 नंबरचा प्लेअर, चांगली अशी रेड, बोनस घेण्याचा प्रयत्न, बोनस घेण्याचा प्रयत्न. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. 10 नंबरचा प्लेअर आणि आपल्या पाठीशी परत बोनस घेऊन परत बोनस पॉईंट पिंपरी खुर्द. आपण सुरू करूया, रेड सुरू. पाहूया 11 नंबरचा प्लेअर वाई हातोला या संघाचा प्लेअर चढाई करत आहे. पिंपरी खुर्द या संघावर बोनस घेण्याचा प्रयत्न, काटोकाट प्रयत्न. पाहूया आपल्या संघासाठी बोनस घेण्याचा प्रयत्न आणि पाहूया आपल्या आणि प्रेक्षकांना विनंती आहे थोडं थोडं मागं सरकून जा, तुमची जबाबदारी तुमच्या स्वतःवरच आहे. पिंपरी 1 पॉईंट. चला पिंपरीचा 10 नंबरचा प्लेअर चढाई करत आहे. 10 नंबरचा प्लेअर चढाई करत आहे. पिंपरी खुर्द, पिंपरी खुर्द 10 नंबरचा प्लेअर चढाई करत आहे. डायरेक्ट बोनस घेण्याचा प्रयत्न. पाहूया आपल्या संघासाठी बोनस घेण्याचा प्रयत्न आणि आपल्या संघाला आणि रेडर पाहूया, रेडर पाहूया, raider raider out, raider out, raider out. 1 point Wai Hatola. चला रेड सुरू. 7 नंबरचा प्लेअर, तो 7 नंबरचा प्लेअर आहे. पाहूया कुंकार असा प्लेअर मानला जात आहे. 7 नंबरचा प्लेअर चढाई सुरू आहे आपल्या या संघासाठी. 7 नंबरचा प्लेअर बोनस घेण्याचा प्रयत्न, बोनस ऑन. पाहूया आपल्या संघासाठी किती पॉईंट आणतात का, सुपर रेड मारतात का 7 नंबरचा प्लेअर. आता वजन मोजूया त्यांचं. पाहूया डायरेक्ट पाहूयाचा प्रयत्न आणि आपल्या हळूहळू पावलांनी आपल्या पाठीशी परत पिंपरी खुर्द, पिंपरी खुर्दाचा प्लेअर चढाई करत आहे.
पिंपरी खुर्दचा प्लेयर चढाई करत आहे. लात मारायचा प्रयत्न, डायरेक्ट पॉईंट मारायचा प्रयत्न. 9 नंबरचा प्लेयर, सुंदर अशी चढाई. वाई हातोला या संघावर चढाई करत आहे. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. डायरेक्ट 9 नंबरचा प्लेयर, पाहूया आपल्या या पिंपरी खुर्द आपल्या संघासाठी चांगले गुण आणतात का, रेड पॉईंट आणतात का, का बोनस पॉईंट आणतात का? आणि पॉईंट घेतलेला आहे आणि एक पॉईंट पिंपरी खुर्द. तो 1 नंबरचा, सॉरी, 11 नंबरचा प्लेयर, वाई हातोला या संघाचा प्लेयर, सुंदर असा प्लेयर चढाई करत आहे. पिंपरी खुर्द डायरेक्ट पॉईंट याचा प्रयत्न आणि raider out, raider out, raider out, raider out. एक पॉईंट पिंपरी खुर्द. शांत राहा सगळ्यांनी आणि आनंद घ्या. हा 9 नंबरचा प्लेयर, 9 नंबरचा प्लेयर चढाई करत आहे. 9 नंबरचा प्लेयर चढाई करत आहे. सुंदर अशी चढाई. पाहूया आपल्या संघासाठी पिंपरी खुर्दचा खेळाडू.
वा रे बादशाह.
पाहूया आणि रेडर आउट, रेडर आउट. एक पॉईंट वाई हातोला, वाई हातोला. डबल 7 नंबरचा प्लेयर, वाई हातोला या संघाचा प्लेयर चढाई करत आहे. पिंपरी खुर्द यावर पाहूया 7 नंबरचा प्लेयर बोनस घेण्याचा काठोकाठ प्रयत्न आपल्या या संघासाठी. 7 नंबरचा प्लेयर पॉईंट आणतात का? डायरेक्ट पॉईंट घ्यायचा प्रयत्न. 7 नंबरचा प्लेयर वाई हातोला या संघाचा प्लेयर. पाहूया दोन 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 गडी आउट, दोन गडी आउट. 0.3 आउट, 7 नंबर आउट. 10 नंबरचा प्लेयर, 10 नंबरचा प्लेयर पिंपरी खुर्द या प्लेयर तो संघासाठी काय करतात आणि डायरेक्ट पॉईंट घ्यायचा प्रयत्न आणि त्यांनी एक पॉईंट पिंपरी, एक पॉईंट पिंपरी. डबल 11 नंबरचा प्लेयर तोच वारंवार रेड करत आहे. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. पाहूया पाहूया आपल्या संघासाठी 11 नंबरचा प्लेयर काय करतात तर वाई हातोला संघाचा सुंदर अशी रेड. पाहूया आपल्या संघासाठी चांगली अशी प्रतिसाद रेड. पाहूया डायरेक्ट पॉईंट मारायचा प्रयत्न आणि 2 पॉईंट आंबाडीचे 2 पॉईंट. 10 नंबर, 10 नंबरचा प्लेयर चढाई करत आहे. हातोला, वाई हातोला या संघावर चढाई करत आहे. 10 नंबरचा प्लेयर पाहूया आपल्या संघासाठी रेड पॉईंट आणतात का, बोनस आणतात का, डायरेक्ट पॉईंट मारे आणायचा, सुपर रेड मारतात का? पाहूया आपल्या 10 नंबरचा प्लेयर चढाई करत आहे. डायरेक्ट पॉईंट घ्यायचा प्रयत्न, डायरेक्ट पॉईंट घ्यायचा प्रयत्न. पाहूया आपल्यासाठी आपल्या पाठीशी परत. पाहूया 11 नंबरचा प्लेयर सुपर टॅकल ऑन. पाहूया 11 नंबरचा प्लेयर किती आणतात तर बोगी आणतात का? पाहूया 11 नंबरचा प्लेयर काय करतात. पाहूया तोला संघाचा 11 नंबरचा प्लेयर चढाई सुरू आहे. पाहूया सुंदर अशी चढाई, डायरेक्ट पॉईंट घ्यायचा प्रयत्न आणि लात मारायचा प्रयत्न. पाहूया 11 number Wai Hatola super tackle on आणि आपल्या हळूहळू आपल्या पाठीशी परत.
9 नंबरचा प्लेअर पिंपरी, 9 नंबरचा प्लेअर पिंपरी या संघाचा प्लेअर. सुंदर अशी चढाई पाहूया आपल्या संघासाठी डायरेक्ट पॉईंट घेण्याचा प्रयत्न. 9 नंबरचा प्लेअर सुंदर अशी चढाई पाहूया आपल्या या संघासाठी डायरेक्ट पॉईंट घेण्याचा प्रयत्न. डावीकडे उजवीकडे, उजवीकडून डावीकडे लात मारण्याचा प्रयत्न आणि हळूहळू हळूहळू पॉईंट घेण्याचा प्रयत्न आणि हळूहळू आपल्या पाठीशी परत. 7 नंबरचा प्लेअर वाई हातोला या संघाचा प्लेअर सुपर टॅकल ऑन. पाहूया याला जर पकडेल त्याला 2 पॉईंट मिळेल. चला वाई हातोला या संघाचा प्लेअर चढाई करत आहे. 7 नंबरचा प्लेअर सुपर टॅकल ऑन. पाहूया आपल्या संघासाठी पिंपरी खुर्द, पिंपरी पाहूया संघासाठी सुपर टॅकल पकडतात का, सुपर टॅकल होतात का, पाहूया आपल्या संघासाठी चांगली अशी प्रतिसाद आपल्या पाठीशी हळूहळू परत. चला थर्ड रेड पिंपरी खुर्द. चला पिंपरीची थर्ड रेड करो या मरो, do direct. पाहूया 10 नंबरचा प्लेअर do direct. पाहूया आपल्या संघासाठी गुणात्मक का आणि रेडर आउट, रेडर आउट. चला 11 नंबर थर्ड रेड वाई हातोल्याची थर्ड रेड, वाई हातोल्याची third raid super tackle on. Wai हातोल्याची third red करो या मरो. पाहूया 11 नंबरचा प्लेअर, 11 नंबरचा प्लेअर पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. वाई हातोला या संघाचा प्लेअर 11 नंबरचा प्लेअर पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. करूया बरोबर do direct. सामना असा संघाने सामना असा. पाहूया आपल्या 11 नंबरचा प्लेअर पाहूया आपल्या संघासाठी काय करतात आणि एक पॉईंट घेऊन परत वाई हातोला. 4 नंबरचा प्लेअर मूर्ती लहान कीर्ती महान. पाहूया आपल्या पिंपरी या संघासाठी पॉइंट घेण्याचा काटोकाट प्रयत्न, काटोकाट प्रयत्न.
डबल रे.
पाहूया आपल्या संघासाठी काय करतात, बोनस घेण्याचा प्रयत्न. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात आणि रेडर आउट, बोनस पॉइंट एक पॉइंट पिंपरी. हाफ टाइम साठी 2 मिनिटं. चला 7 नंबरचा प्लेअर, 7 नंबरचा प्लेअर चढाई करत आहे. वाई हातोला हा संघ चढाई करत आहे. 7 नंबरचा प्लेअर पिंपरी खुर्द या संघावर. पाहूया आपल्या संघासाठी रेड पॉईंट घेण्याचा प्रयत्न, सुंदर असा प्रयत्न. पाहूया 7 नंबर आणि आपल्या हळूहळू छोट्या छोट्या पावलांनी पाठीशी परत.
चला, तो रेडर डायरेक्ट लात मारायचा प्रयत्न. पाहूया, 3 नंबरचा प्लेअर वाई हातोला या संघावर चढाई करत आहे पिंपरी खुर्द. पाहूया आपल्या संघासाठी आणि आपल्या पाठीची परत. भाई, गाड्यामध्ये शिवा नका देऊ. कोणी बाहेरच्या माणसांनी प्लेअरला शिवा नाही द्यायचा. 2 नंबरचा प्लेअर, वाई हातोला या संघाचा प्लेअर चढाई करत आहे पिंपरी खुर्द या संघावर. आपल्या या संघासाठी चढाई करत आहे. हळूहळू छोट्या छोट्या पावलाने आपल्या पाठीची परत जायचा प्रयत्न त्यांचा 2 नंबरचा चालू आहे आणि पाठीची परत. 10 नंबरचा प्लेअर वारंवार रेड, वारंवार रेड पॉईंट, बोनस पॉईंट घेण्याचा प्रयत्न. पाहूया, डायरेक्ट पॉईंट मारण्याचा प्रयत्न. 10 नंबरचा प्लेअर आपल्या या संघासाठी काय करतात तर आणि पाहूया आणि रेडर आउट. 1 पॉईंट वाई हतोला. शेवटची रेड, सामना आपला, सॉरी, हाफ टाइम साठी शेवटची रेड, हाफ टाइम साठी शेवटची रेड. 7 नंबरचा प्लेअर चढाई करत आहे. वाई हतोला या संघाचा प्लेअर चढाई करत आहे. वाई हतोला या संघाचा खेळाडू. हाफ. चला, रेड सुरू. चला, वाई हतोला या संघाची 7 नंबरची रेड, रेडर रेड करत आहे. तरी आपल्या संघासाठी काय करतात? 7 नंबरचा प्लेअर चढाई करत आहे. 7 नंबरचा प्लेअर, वाई हतोला या संघाचा प्लेअर चढाई करत आहे. आपल्या या संघासाठी 7 नंबरचा प्लेअर सुंदर अशी चढाई करत आहे. सुंदर अशी चढाई 7 नंबरचा प्लेअर करत आहे. वाई हतोला या संघाचा प्लेअर. पाहूया आपल्या पाठीची परत. संतोष जाधव जिथे कुठे असतील त्यांनी टोटल मध्ये या. चला, आपल्या पाहूया आपल्या संघासाठी आणि
वा रे बादशाह.
आणि पाहूया umpire decision, raider out, raider out. 1 point Wai Hatola. Wai Hatola 110 point. Wai Hatola 110 गुण, पिंपरी 70 गुण. 11 नंबरचा प्लेअर, 11 नंबरचा प्लेअर चढाई करत आहे. सुंदर अशी चढाई. 11 नंबर या प्लेअरची चढाई. पिंपरी खुर्द, पिंपरी या संघावर चढाई करत आहे 11 नंबरचा प्लेअर.
इथून आणलं होतं रिकाला तो.
फेकून दिला त्याने.
आपल्या पाठीशी परत. 4 नंबरचा प्लेअर, 4 नंबरचा प्लेअर चढाई करत आहे. 4 नंबरचा प्लेअर चढाई करत आहे. पिंपरीचा प्लेअर वाई हातोला या संघावर चढाई करत आहे. पाहूया आपल्या संघासाठी बोनस घेण्याचा काठोकाठ प्रयत्न. सुंदर अशी रेड. 4 नंबरचा प्लेअर, मूर्ती लहान कीर्ती महान. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. 4 नंबरचा प्लेअर आपल्या पाठीशी परत. Third raid Wai Hatola, third raid 7 number, करूया मरो. लक्ष ठेवा, प्लेअर लिहा आपल्या. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. चला 7 नंबरचा प्लेअर थर्ड रेड, करूया मरो. डायरेक्ट पॉईंट घ्यायचा प्रयत्न. पॉईंट जर घेतला तर त्याला जीवनदान, नाहीतर त्यांना पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. आणि बाहेर पाहूया रेडर आउट. 1 पॉईंट पिंपरी. 10 नंबरचा प्लेअर,
एखाद्या तीर्थ सीट होत ना.
10 नंबरचा प्लेअर चढाई करत आहे. 10 नंबरचा प्लेअर चढाई करत आहे. 10 नंबरचा प्लेअर चढाई करत आहे. वाई हातोला या संघावर सुंदर अशी रेड. पाहूया आपल्या संघासाठी चांगला प्रतिसाद करत आहे, प्रयत्न करत आहे.
हे अकूळ पडते फिरते मग.
उत्कृष्ट असं प्रयत्न त्यांच्याकडून पाहण्यास मिळत आहे. 10 नंबरच्या प्लेअर कडून मिळत आहे. आणि 10 नंबरचा प्लेअर आपल्या पाठीशी परत.
हे बोट चाललं एक
भाऊ लक्ष आहे आमचं. 7 नंबरचा प्लेअर चढाई करत आहे.
हे आलेलं आहे आपल्या गावात.
वाई हातोला हा संघाचा प्लेअर चढाई करत आहे पिंपरी या संघावर. पाहू आपल्या संघासाठी चांगलासा प्रयत्न. 7 नंबरचा प्लेअर चांगली अशी रेड मारत आहे. पाहूया आपल्या या संघासाठी काय करतात. आणि हळूहळू आपल्या चिमुकल्या पावलांनी आपल्या पाठीशी हळूहळू पाठीशी परत. Third raid, third raid Pimpri, करो या मरो. थर्ड रेड 3 नंबर, करो या मरो. पाहूया third raid do die, do die. Direct घ्यायचा प्रयत्न आणि त्यांना पॉईंट, 1 पॉईंट. तुला संघाचा रेड सुरू. चला रेड सुरू. 11 नंबरचा प्लेअर चढाई करत आहे आपल्या या संघासाठी, वाई हातोला या संघासाठी चांगला असा प्रयत्न त्यांच्याकडून सुरू आहे. 11 नंबरचा प्लेअर चढाई करत आहे. पाहूया आपल्या या संघासाठी काय करतात. लात मारण्याचा प्रयत्न. पाहूया आपल्या वाई हातोला या संघासाठी चांगला प्रयत्न करत आहे तो रेडर 11 नंबरचा प्लेअर आणि आपल्या पाठीशी परत.
10 नंबरचा प्लेअर चढाई करत आहे. सुंदर अशी चढाई 10 नंबरचा प्लेअर करत आहे. पाहूया आपल्या संघासाठी 10 नंबरचा प्लेअर सुंदर अशी चढाई. 10 नंबरचा प्लेअर डायरेक्ट पॉईंट घ्यायचा प्रयत्न आणि हळूहळू आपल्या पाठीशी परत. Third raid Wai Hatola, third raid Wai Hatola, third raid. 7 number लक्षात ठेवा. 7 नंबरचा प्लेअर चढाई करत आहे. करो या मरो डुओ डायरेक्ट. पाहूया आपल्या संघासाठी बोगी आणतात का? 3ची बोगी आणतात, 1ची बोगी आणतात. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात वाई हातोला.
बोनस मारणी.
अवघ्या काही मिनिटातच आपल्याला माहीत पडेल. डुओ डायरेक्ट चालू आहे. सुंदर असा प्रयत्न त्यांच्याकडून आणि रेडर आउट, रेडर आउट.
बोनस.
1 point Pimpri, 1 point Pimpri, 1 point Pimpri, 1 point Pimpri.
अबे ओय, हांडिया एकच जाग.
चला चला रेडर आउट, 1 पॉइंट पिंपरी. चला चला 9 नंबरचा प्लेअर चढाई करत आहे. वाई हातोला संघावर चढाई सुरू आहे.
बहादुर को पटक दी.
अंपायर डिसिजन ला डिसिजन, अंपायर जो निर्णय देईल तोच गृहीत धरण्यात येईल. चला 9 नंबरचा प्लेअर चढाई करत आहे पिंपरी या संघाचा प्लेअर आणि आपल्या पाठीशी परत.
बारीक पडतोय का?
नाही मग
अ
काय सामना संपण्यासाठी शेवटचे 4 मिनिटं. दोन्ही संघ लक्ष ठेवा, सामना संपण्यासाठी 4 मिनिटं. वाई हातोला, वाई हातोला सामना संपण्यासाठी शेवटचे 4 मिनिटं. 11 नंबरचा प्लेअर वाई हातोला संघाचा प्लेअर चढाई करत आहे. पाहूया आपल्या संघासाठी चांगला प्रतिसाद त्याला मिळत आहे. खूप चांगली अशी रेड करत आहे. पाहूया आपल्या संघासाठी बोनस ऑन. पाहूया आणि आपल्या या चांगल्या संघासाठी पाठीशी हळूहळू हळूहळू किती बाजू हळूहळू परत.
दो वाला अटका होता.
Third raid Pimpri, third raid Pimpri, third raid करू या मरो डुओ डाय.
इसको लाने
पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. 9 नंबरचा प्लेअर सुंदर अशी चढाई, डायरेक्ट पॉईंट घेण्याचा प्रयत्न, डायरेक्ट लात मारण्याचा प्रयत्न कॉर्नर मध्ये जाऊन आणि डायरेक्ट पॉईंट घेण्याचा प्रयत्न आणि पाहूया आपल्या संघासाठी काय करतात आणि रेडर आउट, रेडर आउट. 1 पॉईंट वाई हातोला.
आली तसेच.
टाइम सांगतो, टाइम सांगतो.
आघाडीवर आहे.
सामना संपण्यासाठी 3 मिनिटं लक्ष असू द्या, 3 मिनिट. 11 नंबरचा प्लेअर टाइम सांगत आहे, तुमचं लक्ष नाही आहे, टाइम वारंवार सांगत आहे. 11 नंबरचा प्लेअर चढाई करत आहे. वाई हातोला या संघाचा प्लेअर चढाई करत आहे. पिंपरीवर चढाई करत आहे. पाहूया 11 नंबरचा प्लेअर. स्कोर आहे वाई हातोला 120 गुण, पिंपरी 100 गुण. आपल्या पाठीचे परत third raid Wai Hatola, Wai Hatola third raid करो या मरो. वाई हातोला थर्ड रेड. टाइम सांगतो हा. वाई हातोला थर्ड रेड. टाइम सांगतो मला. 7 नंबरचा प्लेअर करो या मरो, करो या मरो. पाहूया do direct. 7 नंबरचा प्लेअर वाई हातोला संघाचा डायरेक्ट पॉईंट घेण्याचा प्रयत्न आणि पाहूया आपल्या संघासाठी काय करतात, पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. Do direct, पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. आणि time off. Raider out, raider out. Umpire decision, raider out, raider out. बोलत जा. टाइम सांग, टाइम सांग, टाइम
ते कडवो कडवो रे.
पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. 10 नंबरचा प्लेअर रेडर आउट. किती मिनिटं राहिली सांग ना. वय संघाचा. चला 1.5 मिनिटं सामना संपण्यासाठी 1.5 मिनिटं, शेवटचा 1.5 मिनिटं लक्ष असू द्या. दोन्ही संघ याला 1.5 मिनिटं. पाहूया सामना संपण्यासाठी शेवटचा 1.5 मिनिटं. चला वाई हातोला संघाचा रेडर 11 नंबरचा प्लेअर चढाई करत आहे. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. डायरेक्ट पॉईंट घ्यायचा प्रयत्न आपल्या पाठीची परत. आता सांग किती मिनिटं? 1 मिनिट 5 सेकंद राहिलेला आहे सामना संपण्यासाठी. चला लवकरात लवकर 9 नंबरचा प्लेअर चढाई करत आहे. 9 नंबरचा प्लेअर चढाई करत आहे वाई हातोला या संघावर. पाहूया आपल्या संघासाठी चांगला असा प्रयत्न त्यांचा सुरू आहे. पाहूया आपल्या संघासाठी चांगला असा प्रतिसाद. 9 नंबरचा प्लेअर चढाई करत आहे. डायरेक्ट पॉईंट मारण्याचा प्रयत्न. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. पाहूया आपल्या संघासाठी डायरेक्ट पॉईंट घेण्याचा प्रयत्न. पाहूया आणि
शाबास रे.
हा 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 11 नंबरचा प्लेअर चढाई करत आहे. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. आपल्या पाठीची परत एक पॉईंट घेऊन. शेवटची का 18 सेकंद बाकी आहे.
ओय.
हा रेड सुरू, रेड सुरू.